श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 534. उमाईसाची धिरडे बनवण्या प्रसंगी प्रशंसा. एके दिवशी उमाईसा म्हणाली, रोज रोज सर्वज्ञांना पाणी भाताचे जेवण होते, दुसऱ्या पदार्थांचे होतच नाही. म्हणून तिने जोतडे व काही आळशी गडीत धान्य मिळवले. मग जोतडे व आळशी पायरीच्या बाजूकडील ओट्यावर वाटून घेतले. बाईसांकडून मीठ मोहरी मागितली आणि सर्व एकत्र कालवून ठेवले. पण तवा नाही, असे आता कशावर करू? मग विटा मिळवल्या, एकावर एक ठेवल्या, त्यावर दगडाची चीप ठेवली, वर तेलाचा बोळा फिरवला, धिरडे घातले. उलथायला लागली तर ते मोडले. मग ती दुःख करू लागली. नंतर पुन्हा तेलाचा बोळा फिरवला आणि पुन्हा धिरडे घातले. ते उलथले आणि तिला आनंद झाला. अशी सर्व धिरडी उलथली. तेव्हा सर्वज्ञ बाहेर फिरून आले. नंतर सर्वज्ञांना पूजा वसर केला, ताट केले, धिरडे वाढले. सर्वज्ञांनी विचारले, बाई, हे धिरडे कोणी केले? बाईसा म्हणाल्या, बाबा, हे मासोपवासिनीने केले. सर्वज्ञ म्हणाले, बाई, धिरडे चांगले झाले. तेव्हा उमाईसा म्हणाली, धिरडे कशाचे जी? हे ऐसिले. सर्वज्ञांनी विचारले, ऐसिले म्हणजे काय? म्हणजे काय बाई? जी जी आळशीचे धान्य घालून करतात ते ऐसिले, उडीद जोतडे घालून करतात ते धिरडे. मग सर्वज्ञ म्हणाले, बाई, मासोपवासिनी सुगरणी चांगला स्वयंपाक करणारी आहे, तुम्हाला तिची मदत होईल. मग सर्वज्ञांचे जेवण झाले. गुन्हा केला, विडा घेतला. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.